सगळे चाळीस आहे. हे पण हे किती आहे? सगळे मिळून चाळीस आहे टोटल. आता याच्यात नर किती असेल, मादी किती असेल तर साधारण तेरा मादा आहे का? तरी किती नर आहे? तिन्ही पण तिन्ही पण नर आहे, पाहू शकतात मित्रांनो.
साडेआठ हजार.
साडेआठ नाही. किती आहे टोटल आज मग? हा, पस्तीस आहे. काय ऑफर सांगताय मग याची? तीस हजार रुपये सांगताय. कोणत्या जातीचा दादा? विजापुरीमध्ये पाहू शकतो तिचं. मागणी किती?
मागणी अकरा अकरा हजार मागतात त्यांना भाव.
अकरा अकरा ना सगळ्या बिट्टल मध्ये भाऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला Anvi goat farm नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो लोणच्या शेळी आणि मेंढी बाजार. तर पाहूया आजच्या बाजारात शेळ्या आणि मेंढ्याच्या काय किमती. आज तारीख आहे मित्रांनो चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला लोणीचा शेळी आणि मेंढी बाजार आहे. तर शेतकऱ्यांविषयी आणि व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचा असणारा आपला लोणीचा बाजार. तिथला ॲड्रेस आहे मित्रांनो लोणी प्रवरा, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. इथे हा बाजार दर बुधवारी भरत राहतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओमध्ये काही प्रश्न राहिले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. पाहू शकता शेतकरी मित्रांनो किती मोठे दावण आहे. हं, काय किंमत सांगताय आज शेठ?
किंमत अं, सरासरी सगळे नर आहे ते सहा हजार रुपये सांगतो.
सहा हजार रुपये सांगताय. नर किती झाले टोटल?
सगळे नरच आहे.
तरी किती टोटल आहे सगळे?
टोटल तेरा आहे ते.
तेरा आहे का? तेरा यांची सहा सहा हजार ऑफर सांगताय, पाहू शकता. संपूर्ण अशी दावण आहे त्यांची. तर किती महिन्याचे असेल?
तीन साडेतीन महिन्याचे.
तीन साडेतीन महिन्याचे ना. तर जिवंत वजन काय असेल अंदाजे यांचं?
तेरा ते पंधरा किलो जिवंत वजन.
तेरा ते पंधरा किलो वजनाचे संपूर्ण नर पाहू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्यावर शेतकऱ्यांना.
कॉन्टॅक्ट नंबर त्र्याऐंशी नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकाहत्तर.
काय ऑफर सांगताय? रुपयाने ऑफर सांगताय का? किती आहे टोटल नग? बावीस नग. अकरा माद आहे का? अकरा नर आणि अकरा माद आहे ना. मागणी किती पर्यंत होती मग?
साडेनऊ पर्यंत झाली.
साडेनऊ पर्यंत का? फायनल किती होतील मग?
फायनल शंभर कमी घ्यायचे दहाला.
दहाला शंभर कमी.
नऊ नऊशे घ्यायचे.
चालेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
पंच्याण्णव सत्तावीस छप्पन तीस चौऱ्याऐंशी.
शेतकरी का व्यापारी आपण दादा?
शेतकरी ना.
शेतकरी का? चालेल. सांगता सव्वा नऊ का?
सव्वा
कोणत्या जातीची?
इजापुरी प्युअर.
विजापुरी प्युअर मध्ये नर किती, मादी किती?
सगळ्यांना एकच मादी.
एक मादी कोणती तरी?
मादी फक्त ही काय एवढी एक मादी.
का? सगळे नर आहे भाऊ.
बाकी सगळे नर आहेत.
किती आणलेत मग?
सगळे बकरे पन्नास आणले, त्यांना दिले बावीस.
बावीस एक दिले. नंबर द्या सर.
पन्नास शहाऐंशी चव्वेचाळीस पंच्याहत्तर.
आपण कोणत्या बाजारात राहता मग?
सगळ्या बाजारात असतो, सगळ्या बाजारात टोटल.
चालेल.
कोणत्या बाजारात फोन करा.
आपल्याकडे फक्त कोकरच राहतात काही शाळा वगैरे?
कोकर करड शेळ्या काही बी भेटत.
चालेल. चालेल.
पाहू शकतात मित्रांनो, यांची दावण आहे संपूर्ण. अं, किती नग आहे दादा हे संपूर्ण?
हा,
नग किती आहे संपूर्ण?
हे सगळे आहे ती चाळीस आहे ती.
हे आणि हे पण तुमच्याच आहे का?
हो.
सगळे चाळीस आहे. हे पण हे किती आहे? सगळे मिळून चाळीस आहे टोटल.
हो.
आता याच्यात नर किती असेल, मादी किती असेल तर साधारण?
त्या तेरा माझ्या सगळ्यात.
तेरा मादा आहे का? पाहू शकतात मित्रांनो. तरी किती महिन्याचे दादा हे?
हे अडीच महिने, दोन अडीच, दोन अडीच.
अडीच अडीच ते तीन महिन्याचे जवळपास पाहू शकतात. आणि तर जिवंत वजन काय असेल दादा यांचे?
त्यांचं जिवंत वजन अं, चौदा पंधरा किलो.
चौदा पंधरा का?
हा, ती जास्त आहे, ती पाच सहा. ती सतरा अठरा किलो येईल.
ते जास्त आहे थोडं, सतरा अठरा किलोचे ना. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
बहात्तर एकोणपन्नास एकावन्न पंच्याऐंशी चौसष्ट.
अजून आपण कोणकोणत्या बाजारात राहता मग?
अं, राशन भिगवण, आटपाडी, लोणंद, अकलूज.
हा का? काय किंमत सांगताय दादा यांची?
त्यांची सांगायला साडेसहा नाही सांगतोय दादा.
साडेसहा ऑफर सांगताय. पाहू शकतात मित्रांनो, साडेसहा ऑफर सांगताय. अं, किती महिन्याचे दादा हे?
हे तरी अं, चार महिन्याच्या आसपास असतील.
चार एक महिन्याचे आहे ना.
चार महिने.
याच्यात नर किती, मादी किती?
याच्यामध्ये चार नर आणि दोन मादे आहेत.
चार नर आणि दोन मादा आहे का? ऑफर काय सांगता यांची?
यांची साडेसहा.
साडेसहा आणि ऑफर सांगताय. दादा आपला कॉन्टॅक्ट साडे आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
साडेपाच पर्यंत मागणी होती त्यांची. एक्क्याण्णव बारा तेवीस झिरो तीनशे पंधरा.
पाहू शकतात मित्रांनो कोकर. काय किंमत सांगताय दादा यांची? कोकरांची काय किंमत?
सांगायला साडेचार नाही.
साडेचार नाही तरी की नर आहे तिन्ही पण?
नर आहे पण तिने तिने पण नर.
तिन्ही पण नर आहे. पाहू शकतात मित्रांनो, साडेचार ने ऑफर आहे. अं, तरी पंधरा एक दिवसाची असेल का?
नाही, आठ दिवसाची.
आठ दिवसाची आहे का? फायनल किती होतील दादा मग?
साडेतीन पर्यंत.
साडेतीन. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
त्र्याण्णव छप्पन छत्तीस एकोणचाळीस त्रेसष्ट.
हां, किती आणले होते दादा आज मग?
सोळा होते.
सोळा होते का फक्त? आता सोळापैकी तीन राहिलेले पाहू शकता. ते काय किंमत सांगताय माऊली यांची?
साडेआठ हजारानं.
साडेआठनी.
हा, हे का हे पस्तीस आहे.
किती आहे टोटल आज मग? हा, पस्तीस आहे. साडेआठनी ऑफर आहे, पस्तीस आहे टो नो टोटल. नर किती, मादी किती दादा याच्यात?
त्यात सात माल आहे.
सात मादा आहे का? बाकीचे नर आहे सगळे. भाऊ कोणत्या जातीचे दादा हे?
हां, हे विजापुरी.
पाहू शकता मित्रांनो, विजापूरमध्ये आहे. तर किती महिन्याचे दादा हे वय यांचे?
हे तीन साडेतीन महिन्याचे.
तीन साडेतीन महिन्याचे ना. किती आणले होते मग आज टोटल?
आज का साठ आणले.
हा, साठ आणले होते का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
सत्तर तीस अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस.
अजून कोणत्या बाजारात राहता मग?
सगळ्या बाजार घोडेगाव, नातेपुते, भिगवण, राशन, लोणंद.
चालून शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग.
हां, भेटत.
चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगतो भाई यांची? सोळा का? नर किती, मादी किती? तरी सगळ्या मादे आहे का? किती आहे टोटल? दहा आहे का? मागणी होती मग तेरा पर्यंत मागणी होती का? चालेल दादा.
रामपूरहून आले का?
मला फोन येईल ना.
दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
बहात्तर शहात्तर तेवीस एक्क्याऐंशी पंच्याण्णव.
धन्यवाद. पाहू शकतात मित्रांनो कशा प्रकारचा जावळ आहे, भारी क्वालिटीचं. किती महिन्याचं आहे दादा तरी? वर्षाचं असं? अडीच वर्षाचं आहे ना. काय ऑफर सांगताय मग याची? तीस हजार रुपये सांगताय. कोणत्या जातीचा आहे दादा? विजापुरीमध्ये पाहू शकता तिचं नाकाचा पंच वगैरे पाहू शकतात मित्रांनो, भारी क्वालिटीचे. पाटी का बोकडे दादे?
चार पाटी चार बोकडे दादे.
चार पाटी चार बोकडे ना. आपले सगळे गावरान. किती महिन्याचे?
अडीच महिन्याचे बकरे.
अडीच महिन्याचे आहे का? किती दादा आहे टोटल?
तेरा बकरे.
तेरा आहे का?
इकडं पाच, तिकडं आठ.
इकडं पाच आहे. यांची काय ऑफर आहे मग?
यांची साडेपाच हजार आणि यांची पाच हजार.
यांची साडेपाच आहे. पाहू शकता तुम्ही, यांची पाच नाही. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
नाव खंडेराव सावराम बरकडे, कॉन्टॅक्ट नंबर पंच्याण्णव एकोणतीस बहात्तर अडुसष्ट छप्पन.
शेतकरी की व्यापारी दादा आपण?
शेतकरी बकरावाला बी.
शेतकरी बकरावाले का? चालेल. का ऑफर सांगता याची?
तीस हजार आहे ना.
तीस हजार रुपये सांगताय का? कोणत्या जातीचा आहे दादा?
काय म्हणतो मग?
तोतापुरी जातीचा आहे ना. तर किती वर्षाचा आहे दादा?
पावणे दोन वर्षाचा असेल.
पावणे दोन वर्षाचा आहे, पाहू शकता मित्रांनो, तोतापुरी जातीचा बोकड आहे. पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी बिटलच्या पाटी आज आपल्या लोणी बाजारात आलेले आहे. चार. दादा, काय ऑफर सांगता यांची मग? चौदा का? तरी किती महिन्याचे असेल दादा हे?
हे आठ आठ महिन्याची, आठ आठ नऊ नऊ महिन्याची.
आठ आठ महिन्याचे, म्हणजे अजून लागवड केलेली नाही बुवा.
नाही लागवड केलेली.
अजून एक दोन महिन्यात लागवडीला येतील त्या. मागणी किती बंद होती दादा यांची?
हम्म
मागणी किती?
मागणी अकरा अकरा झालं मागच्या त्यांना भाव.
अकरा अकरा ना. सगळ्या बिट्टल मध्ये बुवा.
सगळे भेटले.
सगळे विठ्ठल.
पाहू शकतो बिट्टल मध्ये. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
या ना, एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस शेहेचाळीस.
पाहू शकतात मित्रांनो, इथं पण बिट्टल जातीचे येतात. पाटी बोकडे दादा?
एक बोकड आहे, तीन पाटी.
बोकड कोणता आहे?
बोकड हा तांबडा बोकड आहे.
हा बोकड आहे का? तर सेपरेट हा बोकड आहे, पाहू शकतात मित्रांनो. बोकडाची का ऑफर सांगताय?
तेरा हजार.
तेरा हजार का? पाहू शकतात मित्रांनो, बिट्टल आहे. हे शेळ्यांची का ऑफर सांगताय?
शेळ्यांची सांगायला पंधरा पंधरा हजार रुपये.
पंधरा पंधरा.
पाटी.
बिट्टलच्या पाठी भाऊ. दात केलेले नाही ना दादा अजून? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाऐंशी सत्तावीस एक्केचाळीस.
पण यांची साडेसहाच आहे.
सांगायला साडे
हे पण आहे का?
हा.
हे सगळे हे पण बोकडे ना?
सगळे बोकडे.
हा का?
साडेसहाला आहे.
तर किती महिन्याचे जाते?
हे तीन तीन महिन्याचे, तीन तीन चार चार महिने.
तीन चार महिन्याचे ना. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकरी.
हा, बहात्तर अठरा बावीस छप्पन त्र्याहत्तर.
अजून आपण कोणत्या बाजारात राहता मग?
लोणी, घोडेगाव, राहुरी, बडोद.
धन्यवाद.
चला.
किती दादा आहे संपूर्ण नग?
सगळे सोळा बकरे दादा.
सोळा आहे का? बोकड एक पाटी काय दादा?
नाही बोकड आहे पण अकरा बोकड आहे, सहा पाटे.
अकरा बोकड आणि सहा पाटी ना. तरी किती महिन्याचे असतील दादा हे सगळे ॲव्हरेज?
तीन महिन्याचे.
तीन पाटी तीन महिन्याचे आणि बोकड तीन चार महिन्याचे आहे भाऊ.
बोकड तीन महिन्याचे.
घरचेच आहे ना आपले?
घरचेच दादा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
त्र्याण्णव छप्पन चौसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न.
तर शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
कमी जादा करून साडेनऊ हजार रुपये फायनल जातील फक्त.
हा का, चालेल. तर शेतकरी पाहिजे असेल तर दादांशी संपर्क साधा. पाहू शकतो मित्रांनो शेळ्या आहे. काय किंमत सांगताय दादा पाहुण्यांची या शेळीची?
हे शेळीची सोळा हजार.
हिची आणि हिची?
तिची वीस का बनी.
आणि ते तांबडीची काय सांगताय? सतरा हजार रुपये सांगताय का? या गा या गाभाने खाटे या दोन्ही.
दोन गाबणे, एक खाटी, एक
हा का? ही पिल्लावाली भाऊ, हिची काय सांगताय?
तिची पंधरा हजार.
पंधरा का? किंमत सांगताय शेठ आज सरासरी शेळ्यांची?
यांचे सांगायला सोळा हजार रुपयांनी.
दादाचे कोणत्या जाती चॅनल आपण सगळ्या?
तोतापुरी, बिटल, शिरोही.
तोटापुरी बिटल क्रॉस मध्ये थोड्याशा भाऊ. का परे मग यांची तरी?
सांगायला भाऊ, सांगायला सोळा हजार रुपयांनी सांगतो.
सोळा हजार. आणि किती दादा या टोटल सगळ्या?
या टोटल वीस शेळ्या आहेत.
वीस आहे ना?
हा.
काही गाबणी का खाटे कसे दादा?
काही आपण काही काटे.
हा, गाभण खाटे आहे भाऊ, त्यानुसार किंमत ठरली जाईल भाऊ. आता आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
शहाऐंशी झिरो पाच एकोणनव्वद बासष्ट सदोतीस.
आपण अजून कोण कोणत्या बाजारात राहता मग दादा?
आपण अं, घोडेगाव, राहुरी, घोडेगाव, राहुरी, चाकण, अं, शिरूर.
घोडेगाव, हं. आपल्याकडे फक्त शेळ्याच राहतात, काही कोकरं वगैरे पण राहतात?
शे शेळ्या, कोकरं, करडं सगळं भेटतं.
शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना
हो, कमी जास्त करून भेटेल.
मग? पाहू शकता अशा प्रकारे आपला आजचा लोणीचा शेळी आणि मेंढी बाजार होता. तो व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा. इकडे पण आपला मेंढी शेळ्यांचा आणि मेंढी बाजार भरला जातो.